यानंतर आजचा जो विषय आहे बौद्धांची पवित्र स्थळे, हा विषय देण्यासाठी आपल्या धम्मनगरीमध्ये जामनेर तालुका भारतीय बौद्ध महासभेचे तालुका सचिव पर्यटन प्रचार आयुष्मान भाऊरावजी देवराव तायडे यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या विषयाला सुरुवात करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना त्रिवार अभिवादन करून आजचा विषय बौद्धांची पवित्र स्थळे. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा संस्थेचे संस्थापक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय संरक्षक महाउपासिका मीराताई आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर, तसेच भारतीय बौद्ध महासभा जळगाव जिल्हा पूर्व जिल्हाध्यक्ष सोनानी साहेब, तसेच जळगाव जिल्हा सरचिटणीस Sushilkumar Hiwale, केंद्रीय शिक्षक वसंतदादा लोखंडे, तसेच जामनेर तालुका अध्यक्ष माणिकरावजी लोखंडे सरचिटणीस, तसेच महिला जामनेर तालुका अध्यक्ष मनीषाताई लोखंडे, रंजूताई ठाकरे या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच गोरनाळा गावातील उपासक उपासिका व बालबालिका यांना सविनय जय भीम. आपल्याला या ठिकाणी वर्षवास निमित्त बौद्धांचे पवित्र स्थळे हा विषय गोरनाळा गावामध्ये घेतलेला आहे. तरी निंबोणी हे एक पवित्र स्थळ आहे. तर निंबोणी हे पवित्र स्थळ भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म सिद्धार्थ गौतमाचा इथे जन्म झालेला आहे. ते नेपाळच्या तराईमध्ये आहे. इथे सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला. तिथे प्रियदर्शी राजा अशोकाने उभारलेल्या स्तंभ आहे. म्हणून हे एक स्थळ आपल्याला पाहण्यासारखं आहे आणि प्रत्येक बौद्धांनी या स्थळाला भेट दिली पाहिजे, कारण तिथलं वैशिष्ट्य पाहण्यासारखं आहे आणि आपल्या बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार या ठिकाणून तिथं तथागताचे चैत्यस्तूप आहे. दुसरं बुद्धगया. बुद्धगयाला दरवर्षी जातच असा पौर्णिमेला. काय बुद्धगया हे सिद्धार्थ गौतमाचे सम्यक संबोधी प्राप्त झाली. या ठिकाणी बुद्धगयाला ज्ञानप्राप्ती झालेली आहे. तर संबोधी प्राप्त झाल्यानंतर काही आठवडे भगवान गौतम बुद्धांनी वेगवेगळ्या समाधीचा त्या ठिकाणी अनुभव घेतला आणि त्यांचेही स्मारके इथे आहेत. त्या ठिकाणी महाबोधी विहार आहे, 160 उंचीचे आहे. या विहारात भगवान बुद्धांची जी मुद्रा आहे ती मुद्रा जमिनीकडे बघत असलेली आहे. ती त्या ठिकाणी बोधिवृक्ष आहे, वज्रासन आहे. त्या ठिकाणी तिबेटी, थुई, थायलंड अशा ब्रह्मदेशाचे, चिनी यांचे मोठमोठे विहार त्या ठिकाणी पाहण्यास मिळतात. आपण या ठिकाणी सुद्धा बुद्धगयाला गेले पाहिजे, कारण तिथे गेल्यानंतरच आपल्याला सर्व कळेल. बुद्धगया हे गया स्टेशनपासून 7 मैलावर आहे आणि फाल्गुन नदीच्या किनाऱ्यावर बौद्ध जगातील सर्वाधिक पवित्र स्थान म्हणून वसलेले आहे. तिसरं स्थान आहे सारनाथ. सारनाथ इथे संबोधी प्राप्त झाल्यावर पंचवर्गीय भिक्खूंना भगवान बुद्धांनी आर्य अष्टांगिक मार्गचा उपदेश केला, म्हणून हे स्थान सुद्धा पवित्र आहे. ह्या ठिकाणी पहिले धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करण्यात आला. तिथून भगवान गौतम बुद्धांनी जे ज्ञान अष्टांगिक मार्गाचा जो ज्या 5 पंचवर्गांना या ठिकाणी प्रवचन दिलेलं आहे, म्हणजे ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर या ठिकाणी प्राचीन शिलालेख आहे. या स्थळाचे निदर्शक धम्मचक्र प्रवर्तन विहार असा केलेला आहे. या ठिकाणी राजा अशोकाने अनेक स्मारके उभे केली आहे. भारत सरकारचा जे आता मुद्रा आहे तिरंग्यावर तिरंगा ही धम्मचक्र आणि जी राजमुद्रा आहे सिंह, चार सिंहाचं, या ठिकाणी बाबासाहेबांनी ते अंकित केलेलं आहे या सारनाथहून. कुशीनगर, हे कुशीनगरसुद्धा हे स्थळ गोरखपूर स्टेशनपासून 33 मैल आहे. 2500 वर्षापूर्वी भगवान बुद्धांचे महापरिनिर्वाण इथे झाले आहे. इथे भगवान बुद्धांची मूर्ती आणि महापरिनिर्वाण स्तूपसुद्धा आहे. ह्या ठिकाणी सुद्धा आपण गेलो पाहिजे, कारण हे पवित्र स्थळसुद्धा आपल्या बौद्ध धर्माचं पूजनीय आहे. तसेच कपिलवस्तू राजा शुद्धोधनाची ही राजधानी आहे. इथे भगवान बुद्धांच्या अस्थिवर बांधलेला मोठा स्तूप आहे. ह्या ठिकाणी सुद्धा आपण गेलो पाहिजे. वैशाली, वैशाली आताचे बसाट हे जिल्हा मुझफ्फरपूर बिहार राज्यामध्ये आहे. इथे दुसरी धम्मसंगीती झाली. इथे वालकामय दगडाचा 32 फूट उंचीचा मोठा स्तूप आहे. म्हणून हे सुद्धा आपल्या बौद्ध धर्माचं पवित्र स्थळ आहे. श्रावस्ती जेतवन या ठिकाणी 25 वर्षवास झाले जेतवनमध्ये, कारण प्राचीन कोसल देशाची राजधानी म्हणून श्रावस्ती हे ओळखलं जातं. तिथं अनाथपिंडक व महान बुद्ध उपासकाने जो अनाथपिंडक होता यांनी जमीन झाकलेली एवढी नाणी पसरवली होती. काय इतकी ते कशासाठी, तर त्यांनी ते विहार बांधून ते भिक्खू संघाला दान केले. ते तेवढी जमीन त्यांनी विकत घेतली. विशाखाचा या ठिकाणी मोठा महाल आहे, अंगुलीमालाचे सुद्धा गुंफा आहे. म्हणून श्रावस्ती हे सुद्धा पवित्र स्थळ आपल्या बौद्धांचं या ठिकाणी सुद्धा आपण गेलो पाहिजे. राजगृह राजगीर पटना जिल्ह्यामध्ये आहे. या ठिकाणी विश्वशांती स्तूप, वेळुवन, बिंबिसार राजाची राजधानी. इथे भगवान बुद्धाने 5 वर्ष वर्षवास केला आहे. इथे असलेल्या पर्वतातील सप्तपर्णी गुंफामध्ये पहिली धम्मसंगीती झाली होती. या ठिकाणी भगवान बुद्धाने 5 वर्ष वर्षवास केला आणि त्या पहिली धम्मसंगीती त्या ठिकाणी झाली आहे. परत त्या ठिकाणी गृद्धकूट पर्वत आहे. याजवळच इथे भगवान बुद्ध नेहमी वास्तव करीत होते.
पुढे बौद्ध विश्वविद्यापीठे हे सुद्धा पवित्र स्थान आपल्या तक्षशिला आहे. तक्षशिला, पश्चिम पाकिस्तान, नालंदा, भंडगाव, पटना बौद्ध विद्यापीठ, वल्लभी, सौराष्ट्र. डाकू अंगुलीमाल यांनी सुद्धा या विश्वविद्यापीठामध्ये शिक्षण घेतलेलं आहे. हे सुद्धा आपल्या बौद्ध धर्माचं पवित्र स्थळ आहे. तसेच साची, मध्य प्रदेश, भोपाळ. पारंपरिक बौद्ध कलेचे अनेक नमुने इथे पाहावयास मिळतात. इथल्या एका स्तूपाचा व्यास 100 फूट आहे. याशिवाय लहान मोठे अनेक स्तूप आहेत. अशोक राजाने केलेल्या बुद्धगया यात्रेचे चित्र मोठ्या स्तूपावर अंकित केलेले आहे. सारीपुत्त आणि महामोग्गलायन यांच्या अस्थिरक्षावर उभारलेले चैत्य स्तूप आहे. म्हणून साची भोपाळ मध्य प्रदेशमध्ये आहे. या ठिकाणी सुद्धा आपण जाता जात इंदूरले बुद्धगयाला गेलो की हे सुद्धा मध्ये स्टेशन लागते, तर त्या स्टेशनवर सुद्धा उतरून आपण हे पाहिलं पाहिजे. महू, इंदूर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म इथे झाला आहे. मिलिटरी कॅम्प इंदूर. इंदूरपासून 20 किलोमीटर अंतरावर महू हे स्टेशन आहे. त्या ठिकाणी आता ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावानं सुद्धा आंबेडकर नगर म्हणून ते रेल्वे स्टेशन ओळखले जातं. तसेच दीक्षाभूमी नागपूर इथे 14 ऑक्टोबर 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विजयादशमीच्या दिवशी महास्थवीर चंद्रमणी यांच्या हस्ते स्वतः धम्मदीक्षा घेऊन व आपल्या लाखो अनुयायांना देखील धम्मदीक्षा दिली. म्हणून दीक्षाभूमी नागपूर हे सुद्धा आपलं पवित्र स्थान आहे. या ठिकाणी आपण सालाबादप्रमाणे जातोच. औरंगाबाद. औरंगाबाद हे सुद्धा पवित्र स्थान आहे. त्या ठिकाणी नागसेन वन आहे, अजंठा आहे, वेरूळ आहे. वेरूळ अजंठा आपल्यापासून काहीच अंतरावर नाही, इथून फक्त काय असेल 70 किलोमीटर असेल.
गोरनाळ्यापासून. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण प्रसाराचा एक भाग म्हणून या ठिकाणी अनेक भव्य इमारती बांधून मिलिंद कॉलेज सुरू केली आहे. अजंठा व वेरूळ या ठिकाणी भगवंताचे जीवन रंगात आणि शिल्पात चरित्र केलेल्या जगप्रसिद्ध गुंफा आहे. ह्या ठिकाणी सुद्धा आपण जर गेले तर आपण अजंठ्याला जाऊन त्या ठिकाणी भगवान तथागत भगवान गौतम बुद्धांची साक्षात आपल्याला त्या ठिकाणी गौतम बुद्ध दिसत आहे. औरंगाबाद गेले तर नागसेन वन या ठिकाणी जा, वेरूळ जा, हे सुद्धा आपले पवित्र स्थान आहे. मुंबई चैत्यभूमी, चैत्यभूमी दादर चौपाटी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा त्या ठिकाणी यांच्या अग्निसंस्कार इथे झाला आहे, म्हणून ते स्थान आपलं पवित्र आहे. या ठिकाणी चैत्य स्तूप आहे. तसेच दादर राजगृह हे सुद्धा आपलं पवित्र स्थान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे या ठिकाणी निवासस्थान आहे. बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेस आहे. डॉक्टर आंबेडकर भवन आहे. आंबेडकर महाविद्यालय, सिद्धार्थ महाविद्यालय, कान्हेरी गुंफा अशा ह्या ठिकाणी हे सर्व आपले पवित्र स्थान आहे. जे जे आपले बौद्ध धर्माचे बाबासाहेबांनी जे जे मार्ग दाखवले आहेत ते सर्व आपले पवित्र स्थान आहे. त्या ठिकाणी आपण एक रॅली का सहल म्हणून सर्वांनी जर गेलं तर ते सर्व आपल्याला साक्षात पाहण्यास मिळेल. तसेच रायगड, रायगड हे चवदार तळे, महाडचं चवदार तळं, तळ्यासाठी चवदार तळ्याचा संग्रह आपण पाहतोच आहे, सिरियलमध्ये आपण पाहिलेलंच आहे किंवा चवदार तळ्यासाठी काय काय अधिवेशने घेतले, काय किती आंदोलनं केले. त्या ठिकाणी बुद्ध लेणी आहे, हे सुद्धा पाहण्यासारखे आहे. म्हणून आपण रायगड, महाड ह्या ठिकाणी गेलो पाहिजे. रत्नागिरी, अंबाडवे, तालुका मंडणगड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मूळ गाव, ह्या ठिकाणी सुद्धा आपण गेलं पाहिजे. तसेच रत्नागिरी, रत्नागिरी वनंद, तालुका दापोली हे प्रसिद्ध कशासाठी आहे? रमाईचे माहेर. ह्या ठिकाणी सुद्धा आपण रमाईच्या माहेरला गेलो पाहिजे. रमाईचं त्या ठिकाणी भव्य स्मारक आहे, कारण त्या ठिकाणी आपल्याला संपूर्ण रमाईची स्मारक पाहण्यास भेटील. नाशिक. नाशिक हे मुक्तभूमी येवला, त्रिरश्मी बुद्धलेणी, धर्मांतराची घोषणा इथेच झाली. नाशिकला येवला या ठिकाणी डॉक्टर आंबेडकरांनी आपल्याला धर्मांतराची घोषणा इथेच केली आहे. या ठिकाणी बरेचसे कार्यक्रम झालेले आहे येवल्याला. त्या ठिकाणी त्रिरश्मी बुद्धलेणी आहे, ते सुद्धा पाहण्यासारखी आहे. म्हणून नाशिक हे सुद्धा पवित्र स्थळ आहे. तसेच नाला सोपारा हे प्राचीन बौद्ध स्तूप आहे. या ठिकाणी बुद्धकालीन व्यापार बंदर आहे. त्या टायमात जे काही व्यापार करणारे होते बुद्धकालीन, त्यांचंसुद्धा या ठिकाणी बंदर आहे. म्हणजे एक नावा म्हणतो ना आपण ते जहाजाचं ते बंदर नाला सोपारा हे सुद्धा पवित्र स्थान आहे. असे आपल्या पवित्र स्थाने आहे. तर या ठिकाणी जेवढे आपले उपासक आहे, उपासकांनी या ठिकाणी जाऊन आपला बौद्ध धर्माचे पवित्र स्थळे पाहण्यास एक सहल का भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत पर्यटन प्रसार अंतर्गत आपण या सहलीमध्ये भाग घ्या आणि सर्वांनी या पवित्र स्थानाला भेट देऊन आपल्या बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार गतीने वाढवावा हीच विनंती. जय भीम.